मुंबईवरनं पद्माकर एस कदम आणि मिसेस कदम म्हणजे त्यांच्याच मिसेस, तर आज त्यांनी आज आपल्या शांतीबन, जिथे आपण बेवारस बेघर अशा व्यक्तींसाठी हक्काचं घर चालवतो, त्यांच्यासाठी खास, तर त्यांच्यासाठी आजचं जेवण आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी त्या दिवशीचं जेवण, तर त्यांच्याकडनं आज आपल्या संस्थेला जे त्यांनी भोजनाचा कार्यक्रम ठेवला आहे आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या स्वइच्छेने तुम्हाला आवडेल आणि तुमच्या बांधवांना जे आवडेल ते तुम्ही नक्की द्या. आणि इथे तर देणारच आहेत, प्लस आपल्या वारजेमध्ये जिथे आपलं वृद्धाश्रम आहे, जिथे आजी आजोबा राहतात, तिथे सुद्धा त्यांनी आजचं भोजन त्यांच्याकडनंच दिलेलं आहे. सरांचं नाव आहे पद्माकर एस कदम आणि मिसेस कदम, तर दोघांनी मिळून आजचं सगळ्यांना मिष्टान्न त्यांच्याकडनं दिलेलं आहे. मी पूर्ण फॅमिलीचे आभारी आहे की आज खूप छान विचार त्यांनी आमच्या बांधवांसाठी केलाय आणि कायम सर पाठीशी राहा तुम्ही. आणि आपल्याकडे जे सगळे तुम्ही बघताय तर ते सगळे अगदी आपण त्यांना प्रेमाने आणि आनंदाने सांभाळतो. आणि आज तुमच्याकडनं त्यांना रोजच आपल्या इथे भाजीपोळी असतं, पण आज थोडंसं त्यांना काहीतरी वेगळं चेंजेस म्हणून मटर पनीरची भाजी, पापड, पोळी, राईस, खीर असं देण्यात आलं आहे. तर मनापासून धन्यवाद. शांतीबन मनोरुग्ण पुनर्वसन केंद्र यांच्याकडनं तुमचे मनापासून आभारी, धन्यवाद. आणि तसंच आपले आजी आजोबा जे वृद्धाश्रमात राहतात त्यांच्याकडनं पण मनापासून आम्ही सगळेजण आभारी आहोत. असंच प्रेम देत राहा आणि जमलं तर नक्की आपल्या संस्थेला भेट द्या. धन्यवाद सर. मला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा लाईफ ॲट शांतीबन या नावाने. धन्यवाद.